महाराष्ट्र लोकांचे मत लोकांचा विश्वास आमची बातमी

माझी आई सौदत्तप्रभा रमण चित्ते यांना पार्टीने तिकीट हे उमेदवारी मागच्या तीस वर्षापासचा आमचा प्रवास पार्टीतला प्रवास आणि जनतेतला प्रवास तो समोर ठेवून आम्हाला या चार लोकांना आम्हाला उमेदवारी दिली आम्ही मागच्या जवळपास दहा अकरा दिवसापासनं आम्ही या प्रभात कुमारात साथमध्ये आम्ही प्रवास करतो आहे घरोघरी लोकांकडे जातो आहे आम्हाला इतका मोठ्या प्रमाणात प्रचंड प्रतिसाद आहे आम्ही शारी लोकं आपल्या माध्यमात सांगायचा प्रयत्न करतो की आम्ही कामाची माणसं आहेत म्हणजे आम्ही आमचा कार्यकाळ माझा कार्यकाळ दोन हजार वीसला संपला होता परंतु माझ्या वार्डातल्या माझ्या प्रभागातील लोकांना हे माहीतच नव्हतं की याचा कार्यकाळ संपला आहे म्हणून त्यामुळे अविरत सेवा मी या जनतेला दिली महेश माळतकर सर असतील त्यांच्या श्रीकृष्णनगरमध्ये असेल आमचे मित्र मुकेश जैन त्यांच्या त्या स्वामी विवेकानगरमध्ये असेल आमचे मित्र जीवकपाल हिवराळे हे शिवनेरी कॉलनी असेल रायगडनगर असेल ते आम्ही या विस्तृत प्रमाणात आम्ही या भागात काम करत होतो जनतेचं प्रेम हे शंभर टक्के आमच्यावरच आहे आणि पंधरा तारखेला मतदान हे आदरणीय आमचे नेतृत्व केंद्रीय नेतृत्व आदरणीय ने मोदी साहेब आणि आमचे सर्वांचे नेते फडणवीस साहेब आणि आमचे या शहरातील आमचे नेते आदरणीय अतुलजी ने साहेब डॉक्टर भागवत साहेब संजू भाऊ केनेकर शिकोळे साहेब शिरीजी गोराळकर सर्व आणि त्याचप्रमाणे सर्वात मोठं त्यांना आमचा कार्यकर्ता आमची भूतरचना त्यामुळे आम्ही ही लढाई लढतो आहे ही जनतेसाठी लढतो आहे मला नगरसेवक व्हायचं मला काहीतरी करायचं असं नाही आम्हाला नगरसेवक व्हायचं चार लोकांना तर फक्त जनतेची सेवा करण्यासाठी आम्ही लढलो आम्ही सत्तेत असतानाही लढलो पाण्यासाठी मला आठवतं की स्वतः नगरसेवक असताना त्र्यंबक तुपे महापौर होते सत्तेत असतानाही साक, मी जनतेसाठी पाण्याबरोबर लढलो आपण तिचे सा सर्व साक्षीदार आहोत आम्हाला शंभर टक्के जनतेवर विश्वास आहे की आम्हाला परत एकदा मी असेल महेश सर असतील जीवकपाल हिराळे असतील आणि आमच्या ज्योतिबाई जैन असतील आम्हाला भरघोस मताने या भागामध्ये मोठ्या प्रमाणात आम्हाला या भागातून निवडून द्यायला पाहिजे मतदान मतदारांना शेवटचा प्रश्न काय आवाहन करणार ते पंधरा तारखेला मतदान होणार आहे लोकांमध्ये खूप उत्साह आहे तुमचा मी मतदारांना एकच आव्हान करतो की आम्ही हे चार लोक ही काम करणारी लोक आहेत आणि आमची टॅग लाईन आहे ही आत्ताची टॅग लाईन नाही आहे की आमची टॅग लाईन आहे दोन हजार दहा दोन हजार पाच चोवीस बाय सात आम्ही जनतेसाठी चोवीस बाय सात उपलब्ध आहे फक्त निवडणुकीपुरता नाही आता बरीच लोक येतात निवडणूक पुरते येतात परत वेळात जाऊन बसतात परंतु आमची टॅगलाईन सरळ आहे जनतेसाठी चोवीस बाय सात कधी उपलब्ध कधी फोन उचलतो आम्ही आणि आम्ही जनतेसाठी समर्पित भावनेने काम करणारे आम्ही भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आहोत ज्या अप्रभाग अ गटात जीवकपाल भीमराव हिवराळे ब ताम गटात माझी आई सौ चित्ते रत्नप्रभा रमन ब गटात आमचे ताई सौ ज्योती मुकेश जैन आणि ड गटात महेश शिवाजीराव माळवतकर सर हे असे आम्ही चार अधिकृत उमेदवार आम्ही या प्रभाग मध्ये आहोत छत्रपती संभाजीनगर प्रभाग सातशे आम्ही चारही उमेदवार आज रेणुका मातेच्या दर्शनाने एन नाईन शिवाजीनगर शिवाजीनगरमधील पाचशे कुटुंबांच्या भेटीला प्रत्यक्ष निघालो आहे गेल्या तीन तारखेपासून आज आमची सतरावी एक प्रकारची फेरी आमच्या प्रभागात चालू आहे आणि या माध्यमातून पाच हजार कुटुंबाशी आमच्या टीमने आमचे सर्व कार्यकर्ते आमच्या महिला भगिनी आणि आम्ही चारी उमेदवार प्रत्यक्ष लोकांच्या भेटीला जात आहोत आणि आता नितीन भाऊंनी सांगितलं तसं आम्ही फक्त निवडणुकीपुरतं लोकांच्या भेटीला जात नाही तर वर्षानुवर्ष आम्ही चोवीस बाय सात जसं नितीन भाऊंची टॅग लाईन आहे याचा वापर आम्ही सगळेजण प्रत्यक्ष लोकांचे ड्रेनेज लाईट रस्ता पाणी एमईसीबीचा विषय असेल पोलीस स्टेशनचा विषय असेल कोणत्याही प्रश्नात आम्ही सातत्याने लोकांत बरोबर आहे म्हणून आमचा वॉर्ड भारतीय जनता पार्टीने तीन वेळेस जिंकला आहे वॉर्ड तीन वेळेला जिंकला आहे आणि आमचे मुकेश जैन यांच्या नेतृत्वाखाली आज स्वामी विवेकानंदनगर आणि जिवतपाल हिवराळे यांच्या नेतृत्वाखाली शिवनेरी कॉलनी वॉर्डात आम्ही आमच्या पक्षाचं संघटन अतुल सावेसाहेब करडसाहेब चितोळे साहेब संजय केनेकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली भक्कम उभं केलं आहे आणि म्हणून मला विश्वास आहे सात तारखे पंधरा तारखेला जेव्हा प्रत्यक्ष निवडणूक होईल आणि सोळा तारखेला जो निकालाचा दिवस आहे या प्रभाग सातमध्ये चारी कमाल चिन्हांचा चारी उमेदवारांचा दणदणीत मोठ्या मताने विजय झालेला असेल इतकं सांगतो